नागपूर जिल्ह्यात विविध प्रकल्प व योजनांची 5,000 कोटींची कामं सध्या प्रगतीपथावर आहेत. नागपूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून पूर्व नागपुरात होत असलेल्या आजच्या भूमिपूजनातील उड्डाणपूल कालबद्ध मर्यादेत पूर्ण होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेद्र फडणवीस यांनी केलं. महारेल अर्थात महाराष्ट्र rail infrastructure development कार्पोरेशन लिमिटेड यांनी KDK कॉलेजजवळ, व्यंकटेश नगर, गोरा कुंभार चौक, नंदनवन इथे या शानदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक ठिकाणच्या लोकार्पण व भूमिपूजन कार्यक्रमाला या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेद्र फडणवीस म्हणाले की आपण ही कंपनी मी मुख्यमंत्री असताना स्थापन केली आहे. शासकीय कामांमध्ये, विशेषतः रेल्वेच्या कामांमध्ये लागणारा विलंब लक्षात घेऊन या कंपनीची स्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे अतिशय नियोजनबद्ध व कालबद्ध कार्यपूर्तता करण्यात या कंपनीचा नावलौकिक आहे. पूर्व नागपुरातील सर्व उड्डाणपुलं लवकरात लवकर पूर्णत्वास येतील याची ग्वाही त्यांनी दिली. तसंच आमदार कृष्णा खोपडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानं पाचही उड्डाणपूल नियोजित वेळेत पूर्ण होतील असं सांगितलं. नागपूर जिल्ह्यामध्ये पायाभूत सुविधा, वैद्यकीय सुविधा, क्रीडांगणं, शैक्षणिक संस्था या संदर्भातील कार्यानं गती घेतली आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी पुढील काळात जोमानं काम करण्याचे आमचे प्रयत्न राहील. जिल्हा व महानगराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी संबोधित केलं. महारेल मार्फत आज मोठ्या प्रमाणात उड्डाणपुलांचं लोकार्पण होत असल्याचं समाधान त्यांनी व्यक्त केलं. नागपूर जिल्ह्यामध्ये महारेलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामे होत असून राज्यामध्ये उड्डाणपुलांचं काम महारेलनं विक्रमी वेळेत पूर्ण केलं आहे. पूर्व नागपुरात अनेक विकास कामं सुरू आहेत. शहरामधील पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी अमृत योजनेद्वारे प्रयत्न करण्यात येत असून नागपूरकरांना येत्या काळात कोणत्याच वस्तीला पाण्याची टंचाई जाणवणार नाही. काही दिवसात हे 24 तास शहरात पाणीपुरवठा देणारं शहर होईल, असा विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला.